डिजिटल कृषियोगमध्ये आपले स्वागत आहे. शेतात फवारणीपासून ते पीक वाढ आणि पीक उत्पादनापर्यंत या परिवर्तनाचा मोठा भाग ड्रोन आणि इतर प्रकारच्या हवाई वाहनांना दिला जात आहे. कृषी ड्रोनमुळे शेतकऱ्यांना सखोल डेटा विश्लेषण आणि पीक नियोजन करता येते. शेतीसाठी ड्रोन वापरणे हा स्मार्ट शेतीचा एक मार्ग आहे आणि स्मार्ट शेती हेच भविष्य पुढे आकाराला येणार आहे यात शंका नाही. आज आपण शेतीसाठी सर्वोत्तम ड्रोन कोणता या विषयावर माहिती पाहणार आहोत. फिक्स विंग ड्रोन हा मोठ्या क्षेत्राच्या सर्वेक्षणासाठी उपयुक्त आहे. विमानासारखी रचना, लांब पल्ल्यासाठी डिझाईन केलेले हे ड्रोन आहे. हे drone G I S I sensors वापरून उच्च रेझोल्युशन इमेजरी कॅप्चर करतात. हे ड्रोन कमी ऊर्जा वापर करत असून आणि दीर्घ कालावधीसाठी उड्डाण करण्याची क्षमता याच्यात असते. मोठ्या प्रमाणात शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आदर्श असा हा ड्रोन आहे. रोटरी विंग ड्रोन हा ऊर्ध्वगामी टेक ऑफ आणि लँडिंग क्षमता असलेले असून हे ड्रोन लहान शेती किंवा असमान भूभागासाठी अधिक उपयुक्त आहेत. हे ड्रोन जवळून निरीक्षणासाठी असून अधिक स्थिर आणि अचूक उड्डाण करते. पिकाचे आरोग्य तपासणी आणि कीटकनाशक फवारणीसाठी प्रभावी असे ड्रोन आहे. नियंत्रित उंचीवर उडू शकतात, त्यामुळे या ड्रोनच्या माध्यमातून विशिष्ट क्षेत्रावर लक्ष केंद्रित करता येते. हायब्रिड ड्रोन हा फिक्स विंग आणि रोटरी विंग ड्रोनचे संमिश्रण आहे. हे ड्रोन ऊर्ध्वगामी टेकऑफ आणि लँडिंग करू शकतात. सदर ड्रोन लांब पल्ल्यासाठी फिक्स विंग मोडमध्ये रूपांतर करू शकतात. विविध प्रकारच्या भूप्रदेशावर वापरण्यास योग्य असे हे ड्रोन आहे. मोठ्या तसेच मध्यम प्रमाणातील शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असे ड्रोन आहे. V T O L drone म्हणजे vertical take off and landing drone होय. हे ड्रोन रोटरी विंगप्रमाणे ऊर्ध्वगामी टेक ऑफ आणि लँडिंग करू शकतात. हे ड्रोन उड्डाणानंतर फिक्स विंग मोडमध्ये जाऊन अधिक कार्यक्षमतेने मोठ्या क्षेत्रावर फिरतात. हे ड्रोन मोठ्या प्रमाणातील शेती व्यवस्थापनासाठी सर्वोत्तम असून चपळ आणि टिकाऊ कार्यप्रणालीमुळे कठीण आणि खराब हवामानातही उत्तम कामगिरी करतात. शेतीबरोबरच आपत्ती व्यवस्थापन आणि सर्वेक्षण यासाठी प्रभावी असे हे ड्रोन आहे.